अरे एका जागेवर राहू, माका घराकडे जाऊक सांगता की असं केलं.
व्हायला नको, बाजूक ठेव.
ड्युटी नक्की हा कोणाची, तुमची की बाबल्याची? म्हशीत पण पांढरो कलर आहे थोडो, तोच कलर घेतला म्हटलं वासरान. काय खुराक? आता मेन काम चालू झालं. लहानपणीच भारी दिसतात ते. ओच. हे शिकलो खंय दूध काढूचो खंय शिकलो. थंडी बघा सकाळची किती आहे ते. पुणग्याच्या थैसरला काय दिसतच नाही. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळचे 8 वाजता आहेत आणि आता मी चाललो आहे पूनमकडे आणि समोरच आपल्याला मॅडम आलेल्या दिसत आहेत. ह्या कुठे चालल्यात बघूया. कुठे चालल्यात मॅडम?
कपडे धुवूक.
कोणाकडे?
तुमच्याकडे.
आमच्याकडे येत आहे का? पाणी नाही तुमच्याकडे?
पाणी संपला.
मग मग आमचा पाणी सपूक येतं की?
हा, पाणी तसा. बाहेर मरे धुवची.
चल मग घराकडे कोणा
हा.
पुणग्या, मग तू चढावर जाणार नाही हं? तर आता जाऊया पूनमकडे. आणि आता वातावरण चेंज झालेलं आहे. सकाळी उठलेलो 6:30 वाजता, तेव्हा वेगळं वातावरण होतं. मगाशी पाहिलं तुम्ही, बाबू दूध काढत होता तेव्हा. त्यानंतर आम्ही गुरांना सोडायला पुन्हा इथे आग्रात आलेलो होतो, पण व्हिडिओ वगैरे केलेला नव्हता आणि फ्रेश झालो नव्हतो. आता फ्रेश वगैरे होऊन पूनमकडे चाललेलो आहे. मला वाटलं नव्हतं एवढी थंडी असेल, पण बऱ्यापैकी थंडी आहे, पण यापेक्षा अजून थंडी पडेल. तर हाच मौसम असतो कोकणात फिरायचा. मोस्टली बऱ्यापैकी पर्यटक मंडळी ही मे महिन्यात येतात, पण तेव्हा सगळं वातावरण पण चेंज झालेलं असतं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. पण थंडीत आणि पावसात आलं तर मग पावसामुळे निसर्ग बघायला मिळत नाही. म्हणजे बीच वगैरे जो निळाशार दिसतो तो पावसात तेवढं दिसत नाही, गढूळ झालेला असतो. त्यामुळे सगळ्यात बेस्ट सीझन म्हणजे हा असा ऑक्टोबर नोव्हेंबरपासून पुढे फेब्रुवारीपर्यंत. फेब्रुवारी पण खूपच होलं, तोपर्यंत ऑलमोस्ट उन्हाळा होतो जॅनपर्यंत. हा सीझन फिरण्यासाठी कोकणात खूप चांगला आहे, म्हणजे निसर्ग बघण्यासाठी, कोकणाचा निसर्ग बघायला. नाहीतर नंतर ज्यानंतर तर पूर्ण सगळं सुकलेलं असतं. आता बऱ्यापैकी हिरवंगार असतं. ॲटलिस्ट जी गावं आहेत तिकडे तरी हिरवंगार असतं, कारण की गावातल्या जमिनी ह्या थोड्या पाणथळ असतात, त्यामुळे हिरवंगार राहतं तिथे. बाकी सड्यावर वगैरे सगळं सुकूनच जातं. आणि काल मी तुम्हाला सांगितलेलं कालच्या व्हिडिओ की संध्याकाळी मी पूनमकडे जाईन, पण वाजलेच 6, सव्वा सहा वाजले आणि अंधार लवकर पडतो सध्या, त्यामुळे आलो नाही. आणि आता इथे एक चांगलं जास्वंदाचं फूल दिसतं आहे, याची एक फांदी आपल्याला न्यायला लागेल दाभोळ्यात लावण्यासाठी. आज सकाळी त्यासाठी खास फेरी मारली मी, कारण की दुपारी मी दाभोळ्यात जाणार आहे. मुंबईतून पण काही फुलझाडं आणली आहेत, ती लावायची आहेत. त्याचबरोबर इथून आता पूनमकडून न्यायचे आहेत फांद्या आणि त्याही लावायच्या आहेत, तर त्यासाठी म्हणून मी खास आलो आहे सकाळी. तर आता जाऊया पुणग्याकडे. पूनमताई, पूनमताई दार उघड. तुला माहिती आहे हा माणूस सकाळी सकाळी येणार.
अरे होय, मला माहिती होतं.
मग तर अशा प्रकारे मी एकटाच लवकर उठलेला दिसतोय. पुणग्याची आज आंघोळ झालेली नाही. लवकर म्हणजे कधी, आता 8 वाजलेच. एवढ्या टायमात मी मुंबईत पण उठतोय, पण ना हय उठलेलं मी 6:30 वाजता. आंघोळ पांघोळ होईपर्यंत ह्याची पण आंघोळ झाली नाही, तोंडावरच दिसतं हो बघा, रवण करता काय. बाकी आता पुनमची बाग काय राहिली ते बघूया. मेन <clears throat> गेल्या वेळी जे हिरवंगार झालेलं होतं ते आता बघूया.
हे पहा, ही गोंड्यांची झाडं, गोंड्यांच्या झाडांची ही अवस्था आहे. आणि हळद वगैरे सगळं सुकलं आहे. आणि बाकी तवशाची वेल आणि कसले कसले वेली लावलेले आहेत ते सगळेच आता सुकलेले होत. बाकी नवीन झाडांपैकी ही सध्या आताच लावलेली आहेत वांग्याची रोपं. यातली काही रोपं मी आता नेणार आहे <laughs> दाभोळ्यात लावायला. ही कालच मी बघून ठेवलेली होती. तर पावसानंतर ही अशी अवस्था होते झाडांची. ही बघा, सगळी सुकून गेलेली आहेत. आपल्या दाभोळ्यातल्या घराचा मी व्हिडिओ दाखवलेला 2 महिन्यांपूर्वी वगैरे, तेव्हा मी तिकडची झाडं दाखवली, तेव्हा बऱ्याच मंडळींनी मेसेज केलेले त्याच्यात. तेव्हा बऱ्याच मंडळींच्या कमेंट होत्या त्यात की अरे पूनमताईने लावलेली झाडं आहे ती, पण तसं नाही आहे, पुणग्या लावलेली आणि ती गेल्या वर्षात, आणि ती गेल्या वर्षी झाडा ती त्याच्या पुढच्या 3-4 महिन्यातच गेली, कारण की ती पावसाळ्यातली झाडं असतात, ती पावसाळ्यापुरतं असतात. त्या वेली, ती रोपं सगळी पावसाळ्यापुरता मर्यादित असतात. त्यानंतर ती पुन्हा लावावी लागतात. त्यातलं फक्त हां, पूनमने केळीचं एक झाड लावलेलं ते अजूनही आहे, त्याला आत्ता केळ धरली आहे, मी गेल्या वेळच्या फेरीत बघितली तेव्हा. काय हो, हां, तर गेल्या वेळी जी फेरी मारलेली टिपरासाठी तेव्हा मी बघितलं, तेव्हा केळ धरलेली होती ती. तर ते एकच झाड राहिलेलं आहे जे पूनमने लावलेलं आहे. बाकीची सगळी झाडं ही पावसाळ्यातली होती फुलझाडं, ती पुढच्या 3-4 महिन्यात गेली ती, तर मला पुन्हा लावावी लागली. आणि आता मी दरवेळेला येतो तेव्हा काही ना काही झाडं लावूनच जातो. म्हणजे प्रत्येक फेरीत मी नवीन रोप लावून जातो, नाही तर इकडचं रोप तिकडे तरी करून जातो, कारण की डोक्यात काही ना काही कल्पना सुचत असतात, त्याप्रमाणे करावं लागतं. तर एवढ्यात तुम्हाला दाभोळ्यातलं घर दाखवणार नाही आहे. थोडी आता झाडं मोठी होऊन दे, म्हणजे एक थोडा वेळ जाऊन दे, म्हणजे तो एक ड्रास्टिक चेंज तुम्हाला बघता येईल, कारण की आताच मी 2 महिन्यापूर्वी दाखवलेलं आहे, तर चेंज दिसला पण पाहिजे तो, म्हणून आता काही दिवसांनी दाखवेन. पुणग्याची अजून आंघोळ बांघोळ व्हायची आहे, तोपर्यंत जरा आपण टेहाणी करूया इकडे तिकडे आणि मग जाऊया भूतू. गो पुणग्या, देवपूजा कधी करतं? तुळशीची पूजा, तुळशीची पूजा करून झाली तुळशीकडे कधी? आंघोळीच्या आधी? काय झाला? बाहेर येऊन गेला तू? आयला मग हाक मारी मारायची, फटाफट असता तुझा. क्या बना रही हो?
सगळे मग
सकाळी सकाळी मिरचे?
पुरणपोळी खातोय.
बघू.
चहा पुरणपोळी लवकर फाट.
चालेल.
फाटकन.
मग आता तू डायरेक्ट जाणार रात्री संध्याकाळी येणार?
जेवण माझ्याकडे आहे ना, जामसनकरींपासून सगळ्यांचा.
सगळ्यांचा?
सगळ्यांचा.
हां, तुम्ही तकडे काढतास आता भुईमुग.
हा हा. ए वाजू नको.
मग पुष्पा
पुष्पा गेला सदू.
ताव येणार हा? ता येणार नाही हा?
नाही.
माका मगाशी बोलला, आता वाटेत गमला.
का?
होय जाणार आहे बोलला.
माहिती नाही.
आज काय आहे स्पेशल पुरणपोळी बनवूसाठी?
ती मेली जामसनकरी ना. ती मरणार.
म्हणून गेलं.
तिने सांगितलं मी मरणार, माका पुरणपोळ्या करून घाल. रात्री घेऊन इली सगळा.
मग आबा इबा वरच असता.
आबा बिबा आता रेशना गेले, आबा बिबा सगळी आहे ना.
चला सकाळी सकाळी पुरणपोळी खाऊया. तर आता पुरणपोळी खाल्ल्यावर भेटाया. जरा पुरणपोळी खाताय. थंडी बिंडी लागते की नाही?
थंडी आख आहे.
इकडे थंडीत नाही.
आमच्या खोलीत गेलं ना आमका थंडीच लागत नाही. मग खरोखर ते पत्र्याचा ना.
तर बाबल्याकडे तकडे ह्या वासरू पण स्वेटर घालून झोपता. हां, तर शूट करूचा. पण सकाळी त्याचं स्वेटर काढलेलं होतो. रात्री मी आपली उठलोय, म्हणजे ह्यो कोण नवीन प्राणी स्वेटर बिटर घालून. म्हणजे तुमच्याकडे अजून थंडी येऊची आहे?
आमच्याकडे थंडी नाही इली आहे.
नाही इली.
पण थंडी लागता, पण ती त्यांच्या खोलीत गेलास ना की म्हणजे एकदम
हम्म. हम्म. कल सबस्क्रायबर येऊन गेले कल. हिंदी सबस्क्रायबर.
उडवला असती का त्यांची.
<laughs>
हो आधी का सांगो. हा
बाबल्याचं हिंदी ऐकल्यावर तो आधी हैराणच झालो. <clears throat> माझं झाडांकडे लक्ष होतं आता.
कुठच्या झाडांवर हे बघितलं, वांगी बघितली,
बाकी सगळ्या ब्ल्यू कलरची वांगी आहेत. कालच संध्याकाळी येऊन गेलो मी, बघून गेलो आहे.
बघून गेलास ना?
हां. <laughs>
बघून गेलास म्हणजे बरोबर आहे.
ते जास्वंद दिलं नाहीस मला,
खयचा
त्या कलरचा नवीन ऑरेंज कलरमध्ये डबल पाकळीवाला समोर आता.
तुका विचारलेलं आहे मागे ते हवी काय ती बा त्याची कोया लावलेला झाडा
कधी? हां, कधी विचारलं? फांदी दे माका. आज जाऊचा माका दाभोळ्यात झाडा लावू. नवीन नवीन झाडं आणलंय मी, फुलझाडा.
म्हणत होता कोण कोणतरी
कोण बोलला?
झाडा घेऊन इलो म्हणून.
कोण बोलला आता? पुष्पा.
नाही पुष्पा
विविध प्रकारच्या जास्वंदी.
ते दिसते तुझी बाग काय उठवलं.
मग अरे बाग म्हणजे खयचा याक जास्वंद तुका ह्या नाही तकडे सगळी जास्वंद मिळणार.
झाडा आता खूपच राहू पोपळी
नाही लावलंय, ती फिक्स केलंय. मग मिरचींचं काय बनवतं आता? फ्राय
तुका दाखवते.
मस्त. मग येऊ का मग आता सड्यावर? जेवणाचं बेत चांगलं. जेवण झालं की घराकडे यायचं.
हा या कामच्यात तसा होता नेरी खाल्यान की दुखत.
<laughs> चाललीस कुठे स्वेटर घालून? सड्यार?
स्वेटर काय घातलंय?
मग काय
शर्ट शर्ट
शर्ट बदललंस? नवीन घेतलं? ताजा? गेली 4-5 वर्ष याकच शर्ट हा.
काय ह्या वेगळा
लोकांका काय वाटत शर्ट नाही, शर्ट नाही आहे की काय? तर दुसरा गुलाबी ता कशाक? गोनपाट गोनपाट
या डोकीक बांधू. गणपाट डोकीक बांधूक ना कशी.
म्हणजे आज तू काम करायला जाणार आहेस? बरं आहे. काय रे, काय खेळतास?
लुडो.
माझ्याबरोबर खेळणार का लुडो?
हा ये इकडे ये.
बघा.
हा मोबाईल मध्ये गेला थोडी मी चॅम्पियन आहे.
हम्म हम्म चॅम्पियन काढीन तुझं बाहेर, बरोबर.
माझं रेड
परत येणार नाही.
हा माझं ब्ल्यू, माझं ग्रीन.
माझो ब्ल्यू हा. पुष्पाक पण घ्यावं, 4 जण होऊन दे. चल एक डाव खेळूया आणि जाऊया.
हो हे डाव खेळायचे ते. ए आवशीन गमेल थंय ठेवले ना,
अगो एक डाव खेळू काय? एक डाव खेळ.
काय
वेळ जातो.
अगं असोच असाच बस.
अरे माझ्याकडे नाही, माझ्याकडे ना.
चल चल पटकन एक डाव. चल ये.
मग तू चिटिंग करून कसं टाकशील?
एक डाव नाही, एक डाव म्हणजे असं टाकणार याक
हा ये, हा ये. वाटेक लाग टाकणार का? मोठा काम करणार की?
मेहरबानी.
हिला वाट धर.
वाटत धरतो.
चल 4 माणसं होईल रे.
होय ना, आम्ही दोघा जण पण खेळू शकता.
दोघांमध्ये मजा नाही.
हो ए चल. अरे तू हयती खाय लावतो
चल एक डाव खेळूया, बघूया पुणग्याचं काम होईल का.
खय दे तू?
हा ही हिरवी ठेवतो रे मी.
ब्ल्यू माका नाही, रेड माका.
अरे ह्याच्यात दोनच येतात की काय तुमच्या गुडगुड्यात? किती?
दोन दोन
दोन सगळ्यांची. असं काय तुझे दोन, ह्याचे दोन, माझे दोन. ह्याच्यात गडबडा गडबड.
साधाले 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 तिघांचे दोन दोन बाहेर काढा. नाही
तो <laughs> गडबड आहे रे, त्याचा बॅलन्स नाही बरोबर.
दोन. अरे
दोनवरच झाला तो. बघ परत दोन. आता बंद करणार ना, परत दोन इले बंद करणार की दाखव रे.
तीन तीन.
वाचलं. अरे मी बोललोय ना, मी माझ्याबरोबर खेळणार म्हणजे तुम्ही सगळे भुतूरच जाणार. यो पण भुतूर गेलो, यो पण भुतूर गेलो.
काय ती माझी जवळ जायची.
आता ती बघ रवता काय बघ फक्त.
अरे
अरे ही बघ गेली.
काय रे बाबा, मी बोलले ना माझ्याकडे ट्रेनिंग घ्या तुम्ही लुडोचं. लुडोचं चॅम्पियन मी आहे. काय खेळलास तुम्ही, छे.
असं
नंदन हरलो मग. जो डावमध्ये जो उठान जाता तो हरता.
हे बुद्धिबळ कसं खेळत असता?
बुद्धिबळ खेळावं नंदनची त्याच्यातच बुद्धी चालत.
आई बुद्धिबळ
हा
ए तू येत ए मारी धरून चल ना, याचा काय फेदरू सारखो
पेद्रू
तुका लागत नाही, मी एका सांगतो जो थोबाड रंगवी.
पेद्रू कोण आहे तुमच्यातला? पेद्रू पुष्पा माहित होता, पेद्रू होता. आता तुम्ही पण झालात पेद्रू. वा, बूट बीट घालून सड्यावर.
शाळेचे.
हे याची फांदी दी माका.
होय
कधी देतो? आता चाललंय मी दाभोळ्यात.
आता दी जा ती कला मासा एका देवा खंय ते राहते राहत असोन दिता ते डबल पाकळीचा ताबा थंय यावर हेका हेका हवे.
अच्छा. हे हेंका नेत नाही फेद्रू अंका.
ए चल
हो.
हे जा फेद्रू, चलो बाय फेद्रू.
कशी वर कर रे जरा.
नाही मी आता नाही दाभोळ्यात जाऊचा.
अरे चला.
तर मित्रांनो आता पुणगी आणि त्याची कंपनी गेली सड्यावर भुईमुगाच्या कामासाठी. आणि आता मी जाऊ की नको तो विचार चालू आहे, पण ह्यो आता व्हिडिओ हयत थांबाया. भेटूया पुढच्या भागात. अजून थंयच ती चलतत, कारण की अजून म्हाका टायम आहे, अजून म्हाका दाबोळ्यात एवढ्यात तरी जावचं नाही. तर बघूया, मी पण जाते त्यांच्यावर टाइमपास नाही तर घरात बसून कंटाळा येणार. तर मी पण जाते, पण पुढच्या भागात भेटाया. चला ह्यो भाग हयत थांबूया, बाय बाय. पुढच्या भागात पुणग्याबरोबर सड्यावर भुईमुगाच्या शेतात. चला.